श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. घराबाहेर कोहळा का लावला जातो, त्याची योग्य वेळ कोणती, त्याचबरोबर तुमच्या दाराला कोहळा लावला आहे का किंवा कोहळा बांधण्याचा तुम्ही विचार करत आहात का, कोहळा कसा बांधावा, बांधल्याने काय घडते, कुठे व कसा बांधावा याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आधुनिक तंत्रज्ञान कितीही विकसित झाले असले तरीही अनेक अशा गोष्टी विज्ञानाच्या पलीकडे असतात. आपले व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी पूर्वीच्या काळी लोक अशा काही गोष्टी करत असत ज्याने नकारात्मक शक्ती तुमच्या घराच्या बाहेरच राहील. अनेक लोक घरापुढे किंवा दुकानापुढे कोहळा बांधतात. कोहळा हे एक फळ आहे अशी मान्यता आहे की हा कोहळा सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये शोषून घेतो असं देखील म्हटलं जातं. तर घरात घरात दुकानात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी असणाऱ्या किंवा येणाऱ्या या वाईट शक्ती किंवा नजरदोष यांपासून सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी कोहळा बांधला जातो. परंतु कोहळा बांधण्याची योग्य वेळ कोणती बऱ्याच लोकांना माहीत नसेल. सर्वप्रथम कोहळा हा बाजारातून आणताना देठासकट म्हणजेच देठ असलेला बा आणावा. नंतर हा कोहळा धुवावा. स्वच्छ केल्यानंतर त्याच्या दो दोन समोरासमोरच्या बाजूला एका बाजूला ओम व दुसऱ्या बाजूला स्वस्तिक काढावं. हे स्वस्तिक कुंकवानच काढावं व ओम हा अष्टगंधाने काढावा. त्यानंतर खालून वरपर्यंत काजळाने एक रो रेष ओढावी. म्हणजेच काय करायचं आहे, काजळाने एक तुम्हाला लाईन काढायची आहे. त्यानंतर कोहळा हा देवाजवळ ठेवून त्याची सर्वात आधी पूजा करावी. हळद व्हावं, कुंकू लावावं, दिवा अगरबत्ती दाखवावी. त्यानंतर प्रार्थना करावी व प्रार्थना करताना घरात असणाऱ्या येणाऱ्या वाईट शक्ती, नजरदोष यांपासून सगळ्यांचे रक्षण करण्यासाठी प्रार्थना करावी व घराबाहेर ते कोहळं टांगावं. कोहळा टांगून झाल्यानंतर कधीकधी दहा पंधरा दिवसाच्या आत खराब होतो, कारण अशुभ ऊर्जा तेथे असते. अशा वेळी कोहळा सडतो.
त्यातून पाणी देखील गळते. अशा वेळी तो कोहळा टांगून द्या, तो कोहळा टाकून द्यावा, पुन्हा नवीन कोहळा आणून लावावा. कधी कधी तो जास्त दिवस देखील टिकतो. तरी पण दर सोमवती किंवा शनी अमावस्येला तसेच दिवाळी अमावस्या यावेळी कोहळा खराब नाही झाला तरी देखील बदलावा. तसेच इतर वेळी कोहळा खराब झाला असेल तर येणाऱ्या पुढील शनिवारी देखील तुम्ही लावला बदलू शकता. पण लावताना सुद्धा नेहमी सूर्यास्तानंतरच हा उपाय करावा. कोहळा त्या ठिकाणी लावावा की जेणेकरून त्यावर बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची नजर जायला हवी. कोहळा लावल्याने घरात, व्यवसायात नकारात्मक शक्ती राहत नाही. तसेच बाहेरच्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल ईर्ष्या असेल, काहीतरी त्याच्या मनात वाईट, वर वरवर सगळेच गोड बोलतात परंतु त्याच्या मनात काय वाईट चाललं आहे ते आपल्याला कळत नाही, असे देखील लोक असतात. अशा लोकांच्या त्यांच्या मनातले भाव बदलतात. या कोहळ्यामुळे त्यांच्या मनात जे काही आपल्याबद्दलचे वाईट विचार आहेत ते देखील ह्या कोहळा बदलून टाकतो व त्याचा परिणाम घरातील व्यक्तींवर होत असतो. त्यामुळे चिडचिड वाढते, व्यवसायात अडचणी येतात, प्रगती होत नाही, तसेच बाहेरची बाधा परिणाम करत नाही. बघा, तुम्हाला माहीत आहे का कोहळा कधी बांधावा? जर तुमच्या घरात नेहमीच काही ना काही अडचणी येत असतील, काहीही केले तरी कसलीच प्रगती होत नाही, तुम्ही कितीही कष्ट केले पैसा टिकत नाही, सतत घरात भांडणं, वादविवाद, मन स्थिर न राहणं यासारखे देखील घरात प्रकार होत असतील, त्याचबरोबर उद्योगधंद्यात अडचणी येत असतील, ही सगळी बाधा नजरदोष देखील असू शकतो. तर अशा वेळी या कोहळ्याचा वापर करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.